नमस्कार. नमो किसान सन्मान निधीचा सातवा हप्ता कधी मिळणार याची वाट पाहणाऱ्या राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. PM किसान निधी योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. पण आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी जमा होणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. कारण नेहमीच PM किसान योजनेचा हप्ता वितरित झाल्यानंतर लगेच नमोचा हप्ता वितरित केला जात असतो. कारण जे शेतकरी PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत तेच शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधीचे सुद्धा लाभार्थी आहेत. पण काही शेतकऱ्यांमध्ये अफवा पसरल्या आहेत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा बंद झालेला आहे की काय. पण शेतकरी मित्रांनो, आजच मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगण्यात आलेलं आहे की नमोच्या सातव्या हप्त्यासंदर्भात कृषी विभागाने केंद्र सरकारकडून मिळालेला डेटा राज्य सरकारला सध्या पाठवलेला आहे आणि तोच प्रस्ताव अर्थमंत्र्याकडे जाणार असून या हप्त्यासाठी 5,000 कोटी रुपयाची तरतूदसुद्धा केली जाणार आहे. तर आपणास प्रश्न पडलेला असे आहे की नमोचा हप्ता मग कोणत्या तारखेला मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, बैलपोळ्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 रुपये वितरित केले जाणार असल्याची माहिती आज देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.